नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती प्रक्रियेविषयी असलेली सद्यस्थिती, शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांचं काय मत आहे शिक्षक भरती प्रक्रियेविषयी ते आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर संस्थापक अध्यक्ष श्री संतोष मगर, D.Ed B.Ed Student Association यांचंही मत शिक्षक भरती प्रक्रिया न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकली आहे का याविषयी त्यांचं मत त्यांनी मांडलेलं आहे वर्तमानपत्रामध्ये. सकाळ वर्तमानपत्रामध्ये माने या लेखकांनी संपूर्ण या ठिकाणी शिक्षक भरती प्रक्रियेविषयी आज जी भरती प्रक्रिया आहे त्याविषयी एक लेख आलेला आहे, तेव्हा आपण लेख थोडक्यात या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, TET परीक्षा शुल्क जे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून आकारलं जातं त्या संदर्भात आलेली बातमी, होणारी उमेदवारांची पिळवणूक यासारख्या महत्त्वाच्या सर्व बाबी आपण शिक्षक भरतीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत जातो. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा, शिक्षक भरतीविषयी नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, मग सुरुवात करूया. शिक्षक भरती प्रक्रिया रेंगाळली, पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी काय म्हटलंय बघा, एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात प्राधान्यक्रम नोंदवता येणार, आपल्या सर्वांना ते माहिती आहे. आणि जूनच्या महिन्यात शिक्षक रुजू होण्याची शक्यता. आता विशाल सोळंकी साहेब काय म्हणतायत बघा, या ठिकाणी 12,001 जागांसाठी आपली ही सगळी भरती होणार आहे. आपल्या सर्वांना ते माहिती की पहिल्या टप्प्यामध्ये शिक्षक भरतीला कोणतीही अडचण नाही. एकीकडे सॉफ्टवेअरचे काम सुरू आहे तर दुसरीकडे न्यायालयीन लढाई सुरू आहे. आतापर्यंत शिक्षक भरती विरोधात कोणताही प्रतिकूल निर्णय आलेला नाही न्यायालयाचा. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात प्राधान्यक्रम भरण्यास उमेदवारांना संधी देणे, मुलाखतीशिवाय शिक्षक भरतीसाठी संस्थांना तयार करणे आणि जूनपर्यंत शिक्षकांना रुजू करणे यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. या ठिकाणी शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी म्हटलेलं आहे की बघा, त्यांच्यासमोर असलेली प्रमुख कामं म्हणजे बघा, मुलाखतीशिवाय शिक्षक भरतीसाठी संस्थांना तयार करणं, एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात प्राधान्यक्रम भरण्यास उमेदवारांना संधी देणं आणि जूनपर्यंत उमेदवारांना शिक्षकांना शाळेवरती रुजू करणं यासारखी महत्त्वाची मित्रांनो यापुढील टप्पे आहेत. आता बघा, आचारसंहितेपूर्वी म्हणजे संस्थापक अध्यक्ष श्री संतोष मगर काय म्हणतात बघा, आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती करू असे शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेबांनी अधिकाऱ्यांनी सांगितले होते. मात्र प्रत्यक्षात तसं काही घडलेलं नाही. शिक्षक भरती विरोधात वेगवेगळ्या याचिका न्यायालयात दाखल होऊ शकतात, त्यामुळे यावर योग्य तो निर्णय घ्यावा असे सांगूनही आचारसंहिता आणि न्यायालयीन प्रक्रियेत शिक्षक भरती अडकविण्यासाठीच अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष जाणीवपूर्वक या ठिकाणी केल्याचं दिसून येतं. त्यामुळे शिक्षक भरती सध्या न्यायालयीन प्रक्रियेत अडकली आहे असं संतोष मगर या ठिकाणी म्हणतात. यांनी मित्रांनो कालच व्हिडिओद्वारे राज्य उपाध्यक्ष श्री इंगोले पाटील यांनी सुद्धा मुलूक मैदानी तोप सरकारवर टाकलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशासनावर या ठिकाणी ताशेरे ओढलेले आहेत कडक शब्दामध्ये की जर तुम्ही पवित्र पोर्टलचं मॅन्युअल जर एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जर नाही टाकलं तर या ठिकाणी रस्त्यावर सर्व अभियोग्यधारक उतरणार असं या ठिकाणी महत्त्वाची घोषणा राज्याध्यक्ष इंगोले पाटील यांनी केलेलं आहे. त्यानंतर पुढची बातमी आपण आता या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. अर्थसंकल्पाविषयी आलेली बातमी आपण पाहूया. तत्पूर्वी उमेदवारांना ज्या बाबींची या ठिकाणी खरोखर दाहकता जाणवणार आहे ते म्हणजे परीक्षा शुल्क. TET परीक्षा देण्यासाठी बघा परीक्षा शुल्कामध्ये वाढ झालेली आहे. शिष्यवृत्ती परीक्षा शुल्क 200 रुपये. काय म्हटले बघा, TET साठी 700 रुपये. आता TET परीक्षेचे शुल्क आधीच जास्त असताना त्यात आणखी वाढ करण्यात येणार आहे. पेपर 1 अथवा पेपर 2 साठी खुल्या व इतर मागासवर्गीयांसाठी 500 रुपयावरून 700 रुपये, तर मागासवर्गीयांसाठी 250 रुपयावरून 350 रुपये, 350 रुपये वाढ होणार आहे. दोन्ही पेपरसाठी अनुक्रमे 800 रुपयाऐवजी 1000 बघा, तर 200 रुपये व 400 रुपयावरून 600 रुपये वाढ करण्यात येणार आहे. उत्तरपत्रिकांच्या छायांकित प्रतींसाठी नव्याने 100 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. मित्रांनो, एकीकडे नोकरीचा पत्ता नाही, मात्र शुल्कामध्ये वारंवार वाढ केली जात आहे. त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या ठिकाणी कोणता नियम किंवा मर्यादा असं बंधन नाही. उमेदवारांची पिळवणूक, आर्थिक पिळवणूक करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शुल्क लाटले जात आहे. परीक्षार्थींचे हाल, परीक्षेत होणार मालामाल अशा टायटलची बातमी आली प्रभात वर्तमानपत्रामध्ये. निश्चित या ठिकाणी मित्रांनो ही बातमी TET उमेदवारांसाठी निराशाजनक आहे. TET मात्र परीक्षा देऊनही परीक्षा कठीण असल्यामुळं उमेदवारांची पास होण्याची पात्र होण्याची संख्या कमी आहे आणि परीक्षार्थी जास्त असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शुल्क हे परीक्षा परिषदेला मिळत आहे. त्यानंतर अर्थसंकल्प आणि त्याचबरोबर सकाळ वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी बघा प्रभात वर्तमानपत्रामध्ये परीक्षा परिषदेच्या अर्थसंकल्पात केवळ आकडे बदल, फारशी चर्चा न करता बजेटला मंजुरी दिली गेली असे आहे जमा खर्चाचे गणित. आता या ठिकाणी सर्व आकडे कोटीमध्ये आहेत मित्रांनो, हे तुम्ही आकडे पाहू शकता, सर्व कोटीमध्ये असे आकडे आहेत. आणि टायपिंगच्या परीक्षेमधून 19 कोटी 30 लाख रुपये, मुदत ठेवीवरील व्याजातून 12 कोटी 50 लाख रुपये. मित्रांनो, हे सर्व अर्थसंकल्पाचे आकडे आहेत. आपल्याला मात्र या ठिकाणी खरोखर अन्याय असा आहे की नोकरी मात्र शिक्षक भरती 8 ते 9 वर्षापासून होत नाही, मात्र वारंवार TET, TET परीक्षा यासारख्या विविध परीक्षा दरवर्षी घेतल्या जातात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शुल्क हे आकारलं जातं आणि मोठ्या प्रमाणात निधी गोळा केला जातो. एकंदरीत आर्थिक पिळवणूक उमेदवारांची, गरीब उमेदवारांची आणि गुणवान उमेदवारांची केली जात आहे. हाही या ठिकाणी मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, सकाळ वर्तमानपत्रातील श्रीमंत माने या लेखकांनी अत्यंत महत्त्वाचे बघा पत्रकारांनी बहुचर्चित शिक्षक भरतीची प्रक्रिया रखडल्याने D.Ed B.Ed करून गेल्या 8-9 वर्षापासून बेरोजगारीचा व उपासमारीचा सामना करणाऱ्या भावी शिक्षकांच्या नशिबी पुन्हा प्रतीक्षाच आली आहे, अशी मोठ्या टायटलमध्ये मित्रांनो आणि मथळ्याखाली भावी शिक्षकांसाठी दरवाजा उघडेना अशी बातमी सकाळ वर्तमानपत्रामध्ये संपादकाच्या पानावर बघा या ठिकाणी महाराष्ट्र माझा उत्तर महाराष्ट्र यामध्ये आलेली आहे. शिक्षक भरती प्रक्रिया का रखडली, संपूर्ण या ठिकाणी इतिहास, फसवणूक झाल्याची भावना उमेदवारांमध्ये का निर्माण झाली, बघा या ठिकाणी सगळं सांगितलेलं आहे. बेरोजगार शैक्षणिक प्रगतीचे नुसते ढोल मिरवले जात आहेत.
काय म्हटले बघा, फसवणूक झाल्याची भावना उमेदवारांमध्ये कशी निर्माण झाली. बेरोजगार ही गंभीर समस्या आहे हे खरे, पण त्यातही सरकारी अनास्था झालीच तर अडेलतट्टूपणा, मंत्र्याची बेफिकिरी, एखादा प्रश्न कडेलोटापर्यंत कशी नेता येते याची रखडलेली शिक्षक भरती ठळक उदाहरण आहे. बघा, यापूर्वीच 15,600 शिक्षकांची नेमणूक 2010 मध्ये झाली. 2013 पासून केंद्रीय पद्धतीनुसार शिक्षक पात्रता परीक्षा लागू करण्यात आली. D.Ed B.Ed झाले असूनही बघा TET ही अभियोग्यता परीक्षाही द्यावी लागत आहे. त्यानंतर बघा 2016 पर्यंत अशा 3 परीक्षा उमेदवारांनी दिल्या. त्यानंतर 2017 मध्ये teachers aptitude and intelligence test अर्थात टेट नावाची आणखीन एक परीक्षा त्याच्यामध्ये भर घालण्यात आली. एकूण बघा राज्यामध्ये 1,78,000हून अधिक उमेदवार आहेत, त्यापेक्षा कितीतरी अधिक D.Ed आणि B.Ed धारक बेरोजगार आहेत. यामध्ये मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या शब्दामध्ये सरकार शासनाविरुद्ध आणि प्रशासनाविरुद्ध कडक शब्दामध्ये टीका केलेली आहे. भावी शिक्षकांसाठी नोकरीचे दरवाजे उघडेनात, शिक्षक शैक्षणिक प्रगतीचे ढोल वाजवले जात आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पवित्र पोर्टलचं उद्घाटन अनावरण केलेलं या ठिकाणी चित्र आपल्या समोर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माननीय श्री विनोदजी तावडे साहेब पवित्र पोर्टलचं या ठिकाणी जाहिरातीचं अनावरण ज्यावेळेस झालं त्यावेळेस या ठिकाणी हा फोटो होता. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये संतापजनक भावना विविध माध्यमातून व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर अशाच मित्रांनो महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.